नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे तूर बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, तुरीच्या भावात मागील आठवड्याभरापासून काहीशी नरमाई आली आहे. तुरीचा सरासरी भाव नऊ हजार ते नऊ हजार पाचशे रुपयाच्या दरम्यान पोहोचला आहे. बाजारातील नव्या मालाची आवक तसेच आफ्रिकेतून आयातीचा मार्ग मोकळा होण्याच्या शक्यतेने तुरीच्या बाजारावर परिणाम झाला, पण तुरीचा बाजार जास्त दबावात येण्याची शक्यता नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी तुरीची विक्री करताना बाजारातील चढ उताराकडे लक्ष देणे आवश्यक आहे. तसेच तुरीच्या बाजारात चढ उतार राहतील, मात्र दरात फार मोठी घट होण्याची शक्यता खूपच कमी असून दरात पुन्हा सुधारणा होण्याची शक्यता असल्याचे अभ्यासकांनी सांगितले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे तूर या पिकाचे बाजारभाव बातमीपत्र. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.